नमस्कार, रामकृष्ण हरी. राजर्षी छत्रपती शाहू महाराज आणि डॉक्टर भीमराव आंबेडकर यांच्यामध्ये मैत्रीचं नातं आणि वैचारिक ऋणानुबंध घट्ट होते. शाहू महाराजांनी आंबेडकरांच्या सामाजिक चळवळीला भरभरून पाठबळ दिले होते. शाहू महाराजांनी आंबेडकरांच्या शिक्षणासाठी आणि मूकनायकच्या प्रकाशनाला प्रोत्साहन दिले व आर्थिक मदतही केली. दोघांमधील संबंधाची प्रमुख वैशिष्ट्ये. दोघांची पहिली भेट सन 1919मध्ये मुंबई येथे झाली. तेव्हा शाहू महाराजांनी डॉक्टर भीमरावांना कोल्हापूरला येण्याचं आमंत्रण दिलं होतं. आंबेडकर साहेब जेव्हा कोल्हापूरला आले तेव्हा त्यांचं भव्य दिव्य स्वागत करण्यात आलं आणि संपूर्ण कोल्हापूर शहरामधून आंबेडकरांची मिरवणूक काढण्यात आली होती. आंबेडकरांच्या शिक्षणासाठी आर्थिक मदत शाहू महाराजांनी केली आणि मूकनायकच्या प्रकाशनासाठी त्या काळात शाहू महाराजांनी आंबेडकरांना 750 रुपये दिले होते. अस्पृश्यता आणि जातीयतेविरुद्ध लढणाऱ्या आंबेडकरांच्या कार्यासाठी शाहू महाराज हे खूप मोठे आधारस्तंभ होते. दोघांमध्येही दलितांबद्दलची कणव आणि स्वातंत्र्याबद्दलची समान विचारसरणी होती. या दोघांनाही महात्मा फुलेंच्या सोबत महाराष्ट्रातील समाजसुधारणेच्या त्रयीचा भाग मानले जाते. या तिन्ही व्यक्तींनी उपेक्षित समाजाच्या शिक्षण आणि हक्कांसाठी संघर्ष केला. माणगावच्या आणि दिल्लीच्या परिषदेमध्ये शाहू महाराज समाजाला उद्देशून बोलले होते की डॉक्टर आंबेडकरांच्या पाठीशी उभे राहा, हाच तुमचा उद्धार करेल आणि हाच तुमचा नेता होईल. जय शिवराय, क्रांतिकारी जय भीम.